सायबर पोलीस ठाणे छत्रपती संभाजीनगर ग्रामीण यांच्या तत्पर कारवाईमुळे ऑनलाईन फसवणुकीत लुटलेले तब्बल दोन लाख रुपये अवघ्या तीन दिवसात जप्त करण्यात यश मिळालंय. सतरा जानेवारी रोजी एमएसईबी मधील कर्मचारी सीताराम रामेश्वर राठोड यांना मोबाईलवर फोन आला, तेव्हा समोरच्या व्यक्तीनं क्रेडिट कार्ड इन्शुरन्सच्या नावाखाली विश्वास संपादन करत S B I credit card A P K नावाची फाईल राठोड मोबाईलवर पाठवली. त्यानंतर काही क्षणातच राठोड यांच्या मोबाईलवर प्रत्येकी एकोणपन्नास हजार नऊशे नव्याण्णव रुपयांचे चार व्यवहार झाल्याचा एस एम एस आला आणि एकूण दोन लाख रुपयांची फसवणूक झाल्याचं त्यांच्या लक्षात आलं. त्यानंतर तात्काळ राठोड यांनी सायबर पोलीस ठाणे छत्रपती संभाजीनगर ग्रामीण यांच्याशी संपर्क साधला. सायबर पोलिसांनी वेगाने तपासाची चक्रे फिरवत व्यवहाराचा मागोवा घेतला. तपासात ही रक्कम तेलंगणा राज्यात वळवण्यात आल्याचे निष्पन्न झालं. संबंधित कंपनीकडे सर्व्हिस पेमेंट म्हणून ही रक्कम जमा झाली होती. सायबर पोलिसांनी संबंधित व्यवहार संस्थांशी समन्वय साधत अवघ्या तीन दिवसात पूर्ण दोन लाख रुपये होल्ड करण्यात यश मिळवलं. रक्कम सुरक्षित झाल्याची माहिती मिळताच राठोड यांनी पोलीस अधीक्षक छत्रपती संभाजीनगर ग्रामीण डॉक्टर विनयकुमार राठोड यांची भेट घेऊन सायबर पोलिसांचे आभार मानले.